मुद्दा फक्त स्त्रियांच्या शरीराचा आणि स्त्रियांच्या यौनिकतेचा, लैंगिकतेचा नाहीये, तर स्त्रियांच्या एकूणच आयुष्यावरती पुरुषांचं नियंत्रण असलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे उदाहरणार्थ त्या बाईनं कुणाबरोबर फिरावं, कुणाबरोबर नाही फिरावं याच्यावरती पुरुषांचं नियंत्रण आहे. स्त्रियांच्या संपत्तीवरती पुरुषांचं नियंत्रण आहे. अगदी तिच्या पर्समधले पैसे हिसकावून घेत नसले तरी पण साधारणपणे तिची संपत्ती काय आहे, तिची कमाई काय आहे, तिच्या एटीएमचा पिन नंबर काय आहे, तिचा क्रेडिट कार्डचा पिन नंबर काय आहे, ही माहिती नसेल गोष्ट तर अनेक पुरुष कावरे बावरे होत असतील, कदाचित होतात. अनेक अनेकांचे अनुभव तशा वेगवेगळ्या कार्यशाळांमध्ये ऐकायला मिळतात. स्त्रियांच्या कामावरती, श्रमावरती नियंत्रण आहे, स्त्रियांच्या संपत्तीवरती नियंत्रण आहे, स्त्रियांच्या हिंडण्या फिरण्याच्या स्वातंत्र्यावरती पितृसत्तेमध्ये पुरुषांचं नियंत्रण असतं. कुठे जायचं, कुणाबरोबर जायचं, विचारून जाता, विचारल्याशिवाय जाता येत नाही. त्याच पद्धतीने स्त्रियांच्या प्रजननावरतीही नियंत्रण असतं पुरुषांचं. किती मुलं होऊ द्यावी, किती मुलं नाही मुलबाळ नको असेल तर काय, एखादं गर्भनिरोधन नाकारायचं असेल तर स्त्रिया नाकारू शकतात का? आणि सगळ्यात महत्वाचं आणि मूलभूत नियंत्रण पितृसत्तेमध्ये आम्ही असं म्हणतो की स्त्रियांच्या लैंगिकतेवरती आहे. आणि यातल्या कुठल्याही नियंत्रणाला, म्हणजे इथे नियंत्रण शब्द खूप महत्वाचा आहे, हा म्हणजे सत्ता आणि नियंत्रण. सत्ता काय? सत्ता आपल्याला आपले स्वतःचे निर्णय घ्यायला अं, काय म्हणते, परवानगी देते एका अर्थी. नियंत्रण म्हणजे काय? माझे निर्णय मीच घेणार, तुझेही निर्णय मीच घेणार. अशा पद्धतीने पुरुष स्त्रियांचे निर्णय घ्यायला लागतात, स्त्रियांच्या आनंदाचे निर्णय घ्यायला लागतात. आणि पुरुषांच्या अनेक मनामध्ये ही शंका असते की माझ्याशिवाय ही आनंदीच कशी राहू शकते. म्हणजे पुरुषाचं जे सामाजिकीकरण आहे ते पुरुषाला हे सांगतं की तू प्रोव्हायडर आहेस, तू कशा कशाचा प्रोव्हायडर आहेस, तू भाकरीचा प्रोव्हायडर आहेस, तू कमाई कम करून आणणार, तू सुरक्षा देणार आणि आनंद निर्मिती करणार एखाद्याच्या आयुष्यामध्ये. हे सुद्धा पुरुषा म्हणजे एक घटना मी तुम्हाला सांगतो, नावं अर्थात मी सांगणार नाही. माझ्याकडे एका जोडप्याची तक्रार आली होती नातेसंबंधांमधल्या वितुष्टाबद्दल भांडणार. मी दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं. घटना काय होती, ही महिला पुण्यातली उच्च शिक्षित, आपल्या मैत्रिणींबरोबर ती एक दिवशी लंचसाठी, दुपारच्या जेवणासाठी गेली आणि त्यानंतर ती आपल्या मैत्रिणींबरोबर ती सिनेमा बघायला गेली. त्या दिवशी हे महोदय दिल्लीला काही कामासाठी गेले होते. हे महोदय रात्रीच्या फ्लाईटने पुण्यामध्ये परत आले. त्यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं, ते आठवडाभर चाललं आणि काहीतरी वाद झाल्यानंतर त्यांनी मदतीसाठी म्हणून मला अप्रोच केलं होतं. मी दोघांचं म्हणणं ऐकल्यानंतर ही घटना त्या दोघांनी मला सांगितली आणि पुरुषाला मी म्हटलं याच्यात अडचण काय वाटते तुम्हाला, तर तो इंग्रजीमध्ये असं म्हणाला की how can she be happy without me, मी नसताना ती आनंदी राहूच कशी शकते. मुळात पुरुषाला हा ताण असणं की माझ्यामुळेच तिच्या आनंदाची निर्मिती झाली पाहिजे, म्हणजे तिचा आनंदही माझ्यामुळे असला पाहिजे, तिचा आनंदही तो नियंत्रित करतो. आणि या